नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. भाजपला पराभवाची भीती वाटू लागली आहे आणि पक्षाच्या नेत्यांना घाम फुटलाय. भीती फक्त पराभवाची नाही तर तुरुंगात जाण्याचीही आहे. पंतप्रधान मोदींपासून तर भाजपच्या इतर नेत्यांपर्यंतच्या वक्तव्यावरून सत्ता निसटत असल्याचे दिसून येत आहे. आता सहाव्या फेरीच्या मतदानानंतर भाजप नेत्यांना घाम फुटलाय, कारण ज्या ठिकाणी भाजप स्वतःला बलाढ्य समजत होता त्याच ठिकाणी त्यांचे सर्वाधिक नुकसान होते. आता अशा स्थितीत भविष्यात निर्माण होणाऱ्या संकटाला कसे तोंड द्यावे हे पक्षाच्या नेत्यांना समजत नाहीये. दरम्यान पंतप्रधान मोदी हे दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्याबाबत सातत्याने अशी वक्तव्य करत आहे की ते स्वतःच कोंडीत सापडले. प्रथम पंतप्रधानांनी केजरीवाल यांना अनुभवी चोर असे संबोधले होते आणि दावा केला होता की घोटाळ्यातील पैसे हे केजरीवाल यांच्या घरी सापडले नाही, कारण ते एक अनुभवी चोर आहेत. पण आता पीएम मोदींनी त्याहूनही पुढे जाऊन केजरीवाल यांची तुलना एका डाकूशी आणि शोभराज सोबत केलेली आहे. मोदी मीडियावर प्रश्न उपस्थित करत आहे की ते केजरीवाल यांची मुलाखत कशी घेत आहे म्हणून. आता मोदी म्हणाले की पूर्वी डाकूंच्या मुलाखती व्हायच्या आणि त्यांना कव्हर पेजवर स्थान मिळायचे. पंतप्रधानांनी कोणकोणत्या शब्दांनी केजरीवाल यांच्याशी तुलना केली कोणास ठाऊक, पण ते केजरीवाल यांच्यावर जे आरोप करत आहे त्यासाठी पुरावा काय हे त्यांना सांगता आलेले नाही. यावर अरविंद केजरीवाल यांनी निश्चितपणे उत्तर देताना म्हटले की आता खुद्द पंतप्रधान मोदींनी दिल्लीत दारू घोटाळा न झाल्याचे मान्य केले आहे, पण घोटाळ्याचे कोणतेही पुरावे मिळाले नाही. जर घोटाळाच झाला नाही तर पुरावे कुठून येणार हे उघड. फक्त केजरीवाल यांना अटक करायची होती म्हणून खोटा खटला तयार करून त्यांना अटक करण्यात आली. केजरीवाल अटकेच्या भीतीने राजीनामा देतील असा प्रयत्न झाला, पण मी राजीनामा देणार नाही असे केजरीवाल यांनी ठाम सांगितले. आता ते भाजपशी दोन हात करण्याच्या तयारीत आहे. केजरीवाल यांनी ज्या पद्धतीने पंतप्रधान मोदींच्या प्रश्नाची उत्तरे दिली तेव्हापासून पंतप्रधान मोदींची भाषा ही खूपच बिघडली आहे. तसे केजरीवाल हे पंतप्रधान मोदींचे प्रत्येक वक्तव्य स्वतःच्या बाजूने असल्याचे मानतात. पंतप्रधानांची बिघडलेली भाषा ही इंडिया आघाडीची ताकद असल्याचे मानले जात आहे आणि प्रियंका गांधी यांनीही गोरखपूरच्या सभेत याचा उल्लेख केला होता.
त्या म्हणाल्या की आजकाल पीएम मोदींची भाषणे खराब होत आहे आणि इंडिया आघाडीतील इतर नेत्यांनीही पंतप्रधानांच्या भाषेवर प्रश्न उपस्थित केले आहे. मल्लिकार्जुन खरगे यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रारही केली होती. मात्र आजपर्यंत पंतप्रधान मोदींवर कोणतीही कारवाई झालेली नाही आणि कदाचित त्यामुळेच पीएम मोदींची वक्तव्ये अधिक तीक्ष्ण होत आहे. म्हशी, मुस्लिम, मंगळसूत्रानंतर आता अनुभवी चोर, चार्ल्स शोभराज आणि दरोडेखोरांपर्यंत पोहोचलेले आहेत. तसे केवळ पीएम मोदीच नाही तर इतर भाजप नेत्यांची भाषाही सतत खराब होत आहे. खरे तर समोर येत असलेल्या अहवालात दावा केला जात आहे की इंडिया आघाडी यावेळेस 300 जागा पार करणार आहे, तर भाजप आणि एनडीएच्या जागांची संख्या 200 पेक्षा कमी राहू शकते. त्यामुळे इंडिया आघाडीत उत्साहाचे वातावरण असून 4 जून रोजी निवडणूक निकालानंतर 48 तासांच्या आत इंडिया आघाडीकडून पंतप्रधानांच्या नावाची घोषणा केली जाईल असा दावा केला जात आहे. पंतप्रधानांबाबत इंडिया आघाडीमध्ये कोणताही वाद होणार नाही. निवडणूक निकालानंतर भाजप आणि एनडीए मध्ये वाद दिसून येईल, एनडीएचे पूर्णपणे विघटन होईल, भाजपचे तुकडे तुकडे होतील आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे भाजपच्या अनेक नेत्यांना भ्रष्टाचाराच्या प्रकरणात अटकही होऊ शकते. त्यामुळे अटक टाळण्यासाठी आधी पक्ष बदलून भाजपमध्ये दाखल झालेले नेते पुन्हा एकदा आपल्या जुन्या पक्षात परत येऊ शकते. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.